सैनिक शाळेत बक्षीस वितरण व सत्कार सोहळा संपन्न. कोगनोळी येथील माजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सैनिक शाळेत वार्षिक बक्षीस वितरण समारंभ व सत्कार सोहळा संपन्न झाला. अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा रेखा पाटील होत्या. मुख्याध्यापिका कोमल पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात शाळेच्या वतीने वर्षभरामध्ये राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी आर्मी स्पोर्ट्स स्कूल येथे नेत्रापत्रामुळे महाराष्ट्र होमगार्ड पृथ्वीराज गिरीबुवा, सैन्य दलात शिवराज सांगवडे, महाराष्ट्र पोलीस प्रज्वल मुद्द्यांना, BSF मध्ये सौरभ केसरकर, सारिका पुणेकर, मीरा मेस्त्री यांची निवड झाल्याबद्दल स्मृतिचिन्ह, पुष्प देऊन सत्कार केला. यावेळी संस्थेचे सचिव कुमार पाटील, उपाध्यक्ष अनमोल पाटील, दत्तगुरू बँकेचे चेअरमन सचिन खोत, के. डी. पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा आकाताई डूम, ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा टोपाण पाटील, महालक्ष्मी बँकेचे चेअरमन बाळासाहेब कागले, हालसिद्धनाथ उद्योग समूहाचे संस्थापक विठ्ठल कोळेकर, मराठा मंडळचे उपाध्यक्ष उमेश पाटील, अशोक हेंगाडे, कोगनोळी हायस्कूलचे संचालक बशीर गडवाले, प्रकाश कदम यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, युवक मंडळाचे पदाधिकारी, पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. सूत्रसंचालन विनोद परीट यांनी तर आभार अनिस मुल्ला यांनी मानले.
कोगनोळी. बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.